मध्य महाराष्ट्रासह या ठिकाणी किमान तापमान सर्वात कमी. ऐका कुठे किती असणार तापमान. राज्यात आधीच तापमान कमी झालंय, त्यातच आता कुडकुडायला लावणारी थंडी राज्यात पडणार असल्याचं सांगण्यात येत आहे. कारण आता यंदाच्या हंगामातील निचांकी तापमानाच्या नोंदींना सुरुवात झाली आहे. दरम्यान राज्यात थंडीची लाट येण्यास पोषक वातावरण असल्याचं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. भारतीय हवामान विभागाचे पुणे प्रमुख के एस होसाळीकर यांनी याबाबत सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये राज्यात येत्या काही दिवसात आणखी तापमानात घट होण्याची शक्यता वर्तवली आहे. सध्या राज्यात अकरा ते चौदा अंशापर्यंत किमान तापमानाची नोंद होतीये. दरम्यान हे तापमान आणखी खाली जाऊ शकते असंही त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. याशिवाय राज्यात काही ठिकाणी थंडीची लाट देखील येण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या शक्यतेनुसार उत्तरेकडील राज्यानंतर आता राज्यातही काही भागात थंडीच्या लाटेला सुरुवात होणार आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पंधरा व सोळा म्हणजेच आज थंडीची लाट असून पहाटे दाट धुक्यांची चादर, तापमान निचांकी राहण्याची शक्यता आहे. राज्यात उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात तापमानाचा पारा खालावलाय. बोचऱ्या थंडीनं उत्तर महाराष्ट्र गारठलाय. ठिकठिकाणी शेकोटीच्या उबेला नागरिक बसल्याचं चित्र दिसत असून दुपारपर्यंत गारठा कायम राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. विदर्भातही बहुतांश ठिकाणी तापमानाचा पारा घसरला असून मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात किमान तापमान प्रचंड घसरलंय. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार लक्षद्वीपला जोडून अरबी समुद्राच्या पूर्वेकडील भागात चक्राकार वारे वाहत आहेत. बंगालच्या उपसागरात येत्या चोवीस तासात पुन्हा कमी दाबाचा पट्टा तयार होणार आहे. त्यामुळे येत्या अठ्ठेचाळीस तासात मध्य महाराष्ट्र व कोकण भागात तापमान एक ते दोन अंशांनी वाढणार आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.